श्री महर्षी वाल्मिकी गुरुपीठ दावणगिरी येथील जगद्गुरू श्री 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 प्रसन्नानंदपुरी महास्वामीजींच्या दर्शनासाठी सोमवारी भाविकांची गर्दी उसळली. जगद्गुरू श्री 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 प्रसन्नानंदपुरी महास्वामीजींनी भाविकांना मार्गदर्शन केले. भवानी पेठेतील बेडर समाजाचे माजी अध्यक्ष बाबुराव जमादार यांच्या निवासस्थानी जगद्गुरूंचे आगमन झाल्यानंतर भाविकांच्या उपस्थितीत बाबुराव जमादार यांच्या हस्ते पाद्यपूजन करण्यात आले. याप्रसंगी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, बाबुराव जमादार, उमेश जमादार, राजाराम दासरी, राजकुमार पाटील, नरसप्पा मंदकल, नरसप्पा पुजारी, बसवराज जाटगल, विश्वनाथ मंदकल, सिद्धराम तलवार, आप्पासाहेब हिप्परगी, राजकुमार माने यांची प्रमुख उपस्थिती होती. यानंतर जगद्गुरूंनी भाविकांना आशीर्वाद केले. तसेच भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी बिदर जिल्हा वाल्मिकी समाज अध्यक्ष दशरथ जमादार, विजयपूर जिल्हाध्यक्ष मल्लाण्णा गौडा, संगीतकार तात्याराव पाटील, नसीरवादी, चंद्रकांत कलकोरी, गोविंद मंडले, अनिल फोगाके, ॲडव्होकेट बसवराज बेरड, अनिल वाल्मिक, किशोर नायडू, रवी कावळे, पप्पू जोशी, संतोष वसमणी, सुधाकर बेडसूर, आनंद गुजले, लखन जंपले, हनुमंत गोसले, धर्मराज गुजले, सिद्धू वालीकर आदी उपस्थित होते.